Okay, done sir.
नमस्कार, माझं नाव प्रमोद व्यंकटराव कुंभार. मी मूळचा सातारा जिल्ह्यातला पाटण येथील आहे, पण आता मी राहतो देहू रोडमध्येच. आणि मला या सेमिनारबद्दल जवळजवळ 2 वर्षापूर्वी कळालेलं होतं. माझ्या सासऱ्यांचे मेहुणे आहेत, त्यांनी केलेला होता सेमिनार आणि त्यांनी त्याच वेळी मला आणि माझ्या मिसेसला सांगितलेलं की हा सेमिनार जाऊन करा. पण आम्ही असं म्हणायचो की काय डाएट डाएट काय, सगळेच डाएट सांगतात, कारण मी पण भरपूर डाएट केलेले आहेत असे वाचून हे करून, आणि असं वाटत होतं की ह्याच्यात काय वेगळं असणार आहे, म्हणून मी कधीच आलो नाही. मग 1 जानेवारीला मी असंच माझ्या ऑफिसमधल्या एकाने सजेस्ट केलं आणि मी योगा करायला सुरुवात केली 1 जानेवारीला. आणि ते योगा 21 दिवसाचा फ्री होता, करत गेलो आणि ते करता करता त्याची आवड निर्माण झाली. आणि ते आवड, सरांचा नंबर होता माझ्याकडे, आणि त्यावेळी लक्षात आलं की अरे, योगा करूनच आपल्याला काही होत नाहीये, मग ह्याला काय जोड दिली पाहिजे, तर डाएटचं जोड दिली पाहिजे. मग माझे सासू सासऱ्यांनी हे केलेलं होतं सेशन, त्यांच्याशी जरा बोललो, त्यांनी सांगितलं. ॲक्च्युली त्यांनी ते बंद केलं परत नंतर डाएट फॉलो करणं, पण त्यावेळी मला गरज वाटली. मग मी सरांना फोन केला की हे सेशन मला करायचं आहे आणि आज इथं मी आलो, माझी मिसेस पण माझ्याबरोबर आहे. आणि त्यावेळी कळालं की ह्या सेशनमधून की एक्झॅक्ट आपण काय चुकीचं करत होतो. आपल्याला सगळं कळत होतं की काय नक्की खायचं आहे काय, म्हणजे निसर्ग कसा आहे हे आपण समोर बघतो, आपण आपल्या आजूबाजूचे पशु पक्षी बघतो, सगळं बघतो, प्राणी पाहतो, पण आपण पण एक प्राणी हे विसरून जातो आपण पूर्णपणे आणि आपण बरोबर निसर्गाच्या विरुद्ध करायला सुरुवात करतो. आजचा सरांनी डाएट पण दिला, तो डाएट इतका कलरफुल होता, म्हणजे आपण ह्याच्या आधी काय करत होतो, आपण फक्त आपलं पोट भरत नव्हतं, आपण आपलं मन भरण्यासाठी खायचो. त्यामुळे आपण किती खातोय ह्याचं मनच भरायचं नाही आपलं, कारण आपल्याला जिभेला चव वाटायची आहे, अजून पाहिजे, अजून पाहिजे. पण आजचा डाएट पण असा कलरफुल होता, त्यामुळे ते ताट समोर आल्यावर पहिलं मन भरलं, त्यामुळं पोट भरायची काही गरज पडली नाही. सगळे जेवत होते, माझं जेवण झालं, सरांनी मला विचारलं, अरे एवढ्या लवकर झालं? म्हटलं सर, ते एवढं कलरफुल बघून मनच भरलेलं, त्यामुळे काही पोट भरायची गरज पडली नाही. आणि सरांनी आणि ज्या काही गोष्टी सांगितल्या म्हणजे त्या खरंच आपण विचार केला थोडा, आपल्याला सगळ्यांना नॉलेज असते, आपण कुठंतरी 10वीपर्यंत सायन्स शिकलेलो असतो, त्यामुळे आपण थोडं जरा वेगळ्या यानं जातो. आणि आजचा तर सोशल मीडियाच्या युगामध्ये आपल्याला रील्सद्वारे किंवा यूट्यूबद्वारे कोणी काय सांगतं, आपण ते प्रत्येक गोष्ट फॉलो करतो. मीही त्याच्यातून आलेलो आहे आणि मीही केलं. पण आजचा हे एक जरा सेशन मला वेगळं का वाटलं, हे निसर्गाला कनेक्ट करून गेलं आपल्याला, की निसर्गात आपल्या कसं राहिलं पाहिजे, पशुपक्षी जसे राहतात तसेच आपण राहिलं पाहिजे, कारण आपणही पशुपक्षी आहे. आणि मला वाटतंय की हा डाएट फॉलो केल्यानंतर आपण किंवा या असं लाईफस्टाईल ठेवल्यावरती आपण निसर्गाच्या आणखीन जवळ जाऊ आणि आपल्या सगळ्यांना त्याचा भरपूर फायदा होईल. धन्यवाद सर.
तुमचं नाव सांगा सर.
माझं नाव प्रमोद व्यंकटराव कुंभार. मी मूळचा पाटणचा आहे.
कुठून आले?
पण सध्या मी देहू रोडमध्ये राहतो.
बरं, फोन नंबर सांगा सर.
फोन नंबर माझा 8237007111.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही आज हा एकच दिवसाचा तुमचं वाटलेला सेमिनारबद्दलचा अनुभव शेअर केला. धन्यवाद, प्रणाम, आभार सर.
धन्यवाद, धन्यवाद सर.